नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर तुम्ही म्हणत असताना की मी खत कशासाठी भरते, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. तर आपल्याला खत घेऊन जायचं होतं शेतामध्ये, कारण आपल्या बोरवेलला चांगलं पाणी वाढले, तर आपल्या शेतामध्ये जी काही झाडे आहेत त्या झाडांना आपल्याला पाणी घालायचं होतं. तर माही पण तिथं होती. माही म्हणली, मम्मी मला पण व्हिडिओमध्ये घे, मला पण यायचं आहे तुझ्याबरोबर शेतात. तर तिला खोरं झेपत नव्हतं, तरी देखील तिने खोरं खांद्यावर घेतलं आणि आम्ही दोघी अशा प्रकारे शेतामध्ये आलो. तर बघू शकता आपली झाडे कशी झाली आहेत. तर त्यांना आता आपण उन्हाळ्यामध्ये खूप स्ट्रगल घेतलं होतं, तर अशा प्रकारे त्यांना पालवी वगैरे फुटली होती. स्ट्रगल म्हणजे आपण एवढं स्ट्रगल घेतलं होतं की अक्षरशः त्यांना पाणी पुरत नव्हतं, म्हणून तेलाच्या केंडांना छोटंसं होल पाडून त्यांना पाणी वगैरे दिलं होतं. तर तुम्ही पाठीमागे रीलमध्ये यात बघितलंच असेल. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांना मोठं कुंपण करायचं होतं, कारण पाणी आता भरपूर असं त्यातमध्ये बसलं पाहिजे. तर गवत वगैरे काढलं आणि असं मोठं असं कुंपण करून घेतलं. ते कुंपण करून आपल्याला त्यामध्ये खत टाकायचं होतं. तर बघा, मोठं कुंपण केल्यामुळे त्यांना त्यात व्यवस्थित असं खत बसेल. पण माही तिथं होती. माही म्हणली, मम्मी ह्या व्हिडिओमध्ये पण मला यायचं बरं का. तर अशा प्रकारे ती पण खत टाकू लागत होती. म्हणली हो बाजूला तू. आता ते असं खत टाकत होती की ते खत टाकल्यानंतर खूप वेळ आपल्याला ते खत टाकत बसावं लागलं असतं, तेवढंच काम आपल्याला नाही आहे. तिला म्हणलं हो बाजूला माही, मी खत टाकते. तर अशा प्रकारे आम्ही दोघींनी मिळून खत टाकून घेतलं. आणि आता मे महिना चालू आहे, त्यामुळे वारं वादळ मोठ्या प्रमाणात सुटतं, तर आपली झाडे पडू नयेत म्हणून आम्ही दोघांनी मिळून झाडे व्यवस्थितरित्या बांधून घेतली आणि त्याला काठीचा जॉईंट देखील दिला. आणि अशा प्रकारे आपले मोठे झाडे वगैरे बांधून घेतली. आणि आपण समोर बघू शकता हे आपल्या शेतामधले मोठं गावरान असं आंब्याचं झाडे. तर यावर्षी पाऊस नसल्यामुळे त्या आंब्यांची देखील चव चांगली लागत नाही, कारण पाणी नसल्यामुळे आंब्यांमध्ये चव अशी उतरलीच नाही. तर माहीने तरी देखील ते आंबे गोळा केले आणि म्हणली मम्मी आपण घरी घेऊन जाऊ. तर ठीक आहे म्हणलं चल. तर आंब्यांचा वास अतिशय छान येत होता आणि तिने आंबे गोळा करून घेतले देखील. तर आपला ब्लॉग, छोटासा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, कमेंट.